ए आजी, एक गोष्ट सांग ना ग.
सांगते हा, नीट लक्ष देऊन ऐक. मी तुला याच्यावर काही प्रश्न पण विचारणार आहे.
चालेल ना.
एक की नाही विजापूर नावाचं गाव असतं. त्या गावात दोन मित्र राहत असतात. एकाचे नाव असते नको सांगू व दुसऱ्याचे नाव असते सांगू. ते असेच एके दिवशी फिरायला जंगलात जातात. ते फिरत होते, समोरून अचानक एक वाघ आला. ते दोघेही खूप घाबरले, परंतु त्यातील सांगूला झाडावर चढता येत होते, नको सांगूला चढता येत नव्हते.
मग काय झाले आजी?
सांगू पटकन झाडावरती चढला. आता मला सांग, झाडाखाली कोण राहिले?
आजी, नको सांगू.
ठीक आहे, मग मी नाही सांगत गोष्ट.